आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने
सासवड येथे प्रांत अधिकारी कार्यालयासमोर पुरोगामी संघर्ष परिषद तर्फे सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला अखेर यश मिळाले. परिषदेकडून मांडलेल्या लेखी मागण्यांना प्रशासनाने मान्यता दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. Lokprabodhan Marathi news network महाराष्ट्रचे श्याम जगताप सर, सासवड.
हे आंदोलन यशस्वीपणे पार पाडण्यात आले. त्या आंदोलनामध्ये आज आमच्या जे काही आठ दहा मागण्या होत्या त्या सर्व मागण्या या ठिकाणी तहसील असतील, आमचे प्रांताधिकारी असतील, भूमी अभिलेख असतील, निबंधक असतील, या सर्वांनी एकत्रित मिळून तो मारा त्या सर्व मागण्या आमच्या निकाली काढण्यात आलेल्या आहेत. आज पुरोगामी संघर्ष परिषद परिषदेच्या वतीने आंदोलनाची जी यशस्वी मालिका आहे ती येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी पार पडत आहोत, त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सुरुवातीच्या वेळेस आम्ही ज्या वेळेस बसलो यावेळेस नीरा येथील फासे पारधी व पारधी समाजाचे काही लोक या ठिकाणी त्यांचे प्रश्न घेऊन आमच्याकडे आले. आमच्या जातीचे दाखले नाहीत, आमचे विविध प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. ज्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला तर तात्काळ त्या आंदोलनाची दखल घेऊन आज अमोल भोसले, परत अतुल भोसले यांच्या जवळजवळ ते सात ते आठ दाखले प्रांत प्रांत मॅडमनी जवळजवळ आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ निकाली निघले. त्याबद्दल मी प्रांतचं आणि पुरोगामी संघर्ष परिषदेचं तसेच आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा भिसे आणि गोकुळ भिसे यांचं खास अभिनंदन करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये या पंचकृषीतील विविध लोकांचे प्रश्न सोडवले. तसेच आमचे कटके मॅडम असतील, परत आता जे किसन गवळी या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचेही काही जे बोगस दस्तावेज जे का हाती लागले होते तेही प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितलं की आम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या, ते आम्ही आम्हाला चार पाच दिवसामध्ये तेही आम्ही मार्गी काढण्यात येईल. त्यामुळे ह्या आंदोलनामुळं विविध प्रश्न मार्गी निघाले. त्याबद्दल पुन्हा एकदा पुरोगामी संघर्ष परिषदच्या वतीने माननीय प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे यशस्वी आंदोलन पार पडलं त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष असं स्वागत करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.